नमस्कार, तुम्ही सुद्धा मुळ्याची पानं जर फेकून देत असाल तर एकदा हा व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही मुळ्याची पानं बिलकुलही फेकणार नाही आणि नेहमी नेहमी अशीच भाजी बनवून खाल. तर ही भाजी बनवण्यासाठी इथे मुळ्याची पानं घेतलेली आहेत आणि या पाण्याचं जे देठ असते ते थोडं हार्ड असते ते काढून टाकायचं. नंतर ही पानं अशी बंच करायची, एकत्र करायची आणि याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. म्हणजे बारीक असं हे मुळ्याची पानं कापून घ्यायची आहेत, बिलकुल अशा प्रकारे बघा. ही पानं कापल्यानंतर एका मिक्सिंग बाउलमध्ये किंवा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे, ज्यामध्ये आपण ही पानं व्यवस्थित धुवू शकू. यानंतर मी मुळा घेतला आहे, तर इथे एक मुळा घेतला आहे, याच्यापैकी मी अर्धाच वापरणार आहे. एवढ्या भाजीसाठी अर्धा मुळा ठीक आहे, तुम्ही एक मुळा टाकला तरी चालेल. मुळा सुद्धा साल काढून असं बारीक कापून घ्यायचं अशा प्रकारे आणि ज्या बाउलमध्ये आपण पानं घेतली आहे त्या बाउलमध्येच मुळा सुद्धा टाकून घ्यायचा. आता ही भाजी धुवून घ्यायची आहे, तर ही भाजी धुण्यासाठी थोडं गरम पाणी घालायचं आहे यामध्ये. गरम पाण्यामुळे हे भाजीची पानं आणि जो मुळा वापरला आहे तो सॉफ्ट होतो. सोबतच मीठ सुद्धा घालायचं आणि मीठ घालून मिक्स करून व्यवस्थित हे बाजूला ठेवून द्यायचे जोपर्यंत आपण वाटण बनवत आहोत. तर वाटण बनवण्यासाठी एक खलबत्ता घ्यायचा आहे, त्यामध्ये दोन चम्मच एवढे पांढरे तीळ घ्यायचे. तसं हे तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटण बनवू शकता, पण खलबत्त्यामध्ये जी चव येते ती मिक्सरला येत नाही. हे तीळ एकदम कोर्सली असे ग्राइंड करून घ्यायचे, म्हणजे ओबडधोबड असे कुटून घ्यायचे. बघा अशा प्रकारे हे तीळ मी ओबडधोबड कुटून घेतलेत. हे कुटून घेतलेले तीळ एका बाउलमध्ये काढून घेते आणि त्याच खलबत्त्यामध्ये आता मी पाच सहा एवढ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आठ ते दहा एवढ्या लसणच्या कळ्या आणि एक चम्मच एवढं जिरं घ्यायचं आणि हे सुद्धा एकदम ओबडधोबड असं कुटून घ्यायचं, याचं वाटण तयार करून घ्यायचंय बिलकुल अशा प्रकारे बघा. हे वाटण आता आपलं तयार झालेलं आहे आणि हे सुद्धा आपण ज्या बाउलमध्ये तीळ काढले होते त्याच बाउलमध्ये काढून घ्यायचं. आता या वाटणमध्ये अर्धा चम्मच हळद, एक चम्मच लाल तिखट, एक चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच जिरे पावडर घालायचं आणि खलबत्ता धुवून मी थोडं पाणी घातलंय, जवळपास अर्धा कप पाणी घालून हे वाटण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. अशा प्रकारे वाटण केले त्याची चव खूप वेगळी येते, खूप मस्त येते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. बाजूला बघा भाजी आपण ठेवलेली होती ती सुद्धा पाण्यातून बाहेर काढून घ्यायची आणि एकदा चांगल्या पाण्याने परत व्यवस्थित धुवून घ्यायची. तर ही मुळ्याच्या पानाच्या भाजी करण्यासाठी एका भांड्यामध्ये मी तीन मोठे चम्मच एवढं तेल घातलंय. तेल तापलं की त्यामध्ये मोहरी घालायची, मोहरी छान फुटू द्यायची आणि नंतर यामध्ये तीन ते चार सुक्या मिरच्या घालायच्या लालवाल्या आणि जे तयार केलेलं वाटण होतं ते घालून घ्यायचं आणि हे वाटण आता मीडियम फ्लेमवर जोपर्यंत यावर तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर मध्ये मध्ये याला फिरवत राहायचंय जेणेकरून हे भांड्याला खाली बेसला लागणार नाही.
बघा, हे दोन ते तीन मिनिटं मी वाटण परतून घेतलं आहे आणि या वाटणावर छान तेल सुटलं आहे. थोडं हिंग घालायचा म्हणजे जी भाजी आहे त्याची चव तर वाढतेच पण पचायला पण हलकी जाते. हिंग घातल्यानंतर आता आपण यामध्ये जी भाजी आपण काढून ठेवलेली होती बाजूला ती मुळ्याची पानं पूर्ण घालून घ्यायची आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं. ही जी मुळ्याच्या पानाची भाजी आहे ना, माझी एक मैत्रीण होती स्कूलमध्ये असताना, तिच्या घरी मी नेहमी खायची आणि मला खूप आवडायची. तर हिवाळा आला की तिच्या घरी ही भाजी नेहमीच बनत होती. तर मला आवडते ही भाजी म्हणून मी म्हटलं चला आता आपण रेसिपी पण शेअर करावी. मुळ्याची पानं मसाल्यामध्ये छान मिक्स केली की चवीनुसार मीठ घालायचं, परत मिक्स करायचं आणि आता झाकण ठेवून तीन ते चार मिनिटं वाफ काढून घ्यायची. तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता हे जे मुळ्याची पानं आपण घातलेली होती आणि मुळे घातलेली होती त्याला थोडं तेल सुटलेलं आहे. एक ते दोन वेळा मध्ये मध्ये फिरवायचं आहे. ही भाजी थोडी सुकी वाटत आहे म्हणून यामध्ये आपण थोडं पाणी घालणार आहोत. तर परत अर्धा कप वगैरे एवढं मी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर परत मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून आता पाच ते सहा मिनिटं शिजू द्यायची. तर पाच ते सहा मिनिटं शिजल्यानंतर तुम्ही आता इथे बघू शकता भाजीला वर तेल सुटलेलं आहे. आता फक्त भाजी शिजली की नाही हे बघायचं आहे आपल्याला. त्यासाठी यामध्ये जे मुळा टाकलेला आहे कापून तो असा चेक करून बघायचा चम्मचने, जर तुटत असेल तर भाजी शिजलेली आहे आणि आपली मुळ्याची भाजी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे ही एकदम वेगळ्या प्रकारची चटपटीत मारवाडी फेमस डिश आहे ही मुळ्याच्या पानाची भाजी. नक्की करून बघा. ही गरमागरम भाजी ते बाजरीच्या भाकरसोबत सर्व करतात, मस्त तूप लावलेले. आपल्याकडे आपण लावत नाही पण एकदा बाजरीच्या भाकरवर तूप लावून ही भाजी खाऊन बघा, खूप छान लागते. तुम्ही नेहमीच कराल अशी ही भाजी आहे. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. परत भेटूया, धन्यवाद.